नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर ती म्हणजे माहे मार्च पंचवीसचे वेतन अदा करण्यासंदर्भात शासन परिपत्रक जारी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्याचे माहे मार्च पंचवीसचे वेतन देयक संदर्भातील काही महत्त्वपूर्ण सूचना अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांच्या मार्फत दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहे. सदर परिपत्रकानुसार मुख्याध्यापक सर्व अशासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक शाळा पुणे जिल्हा यांच्या प्रती सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये माहे मार्च पंचवीस या महिन्याचे ऑनलाईन वेतन देयकाच्या हार्ड कॉपी कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. देयकासंदर्भात इतर महत्त्वाची सूचना: मुख्याध्यापक पदाच्या मान्यता सहीचे अधिकार असेल तरच माहे मार्च पंचवीसचे देयके फॉरवर्ड करावे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच शालार्थ प्रणाली अंतर्गत इतर कोणत्याही प्रकारचे बदल करावयाचे असल्यास त्या संदर्भात प्रथम लेखी पत्रव्यवहार कागदपत्रासह कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. कार्यालयाच्या परवानगीनंतर सदर बदल करण्याचे निर्देश आहे. शालार्थ प्रणालीमध्ये आणि दूरध्वनी संदेशावर यापुढे करण्यात येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. सर्व शाळेतील मुख्याध्यापक यांनी ऑनलाईन शालार्थ प्रणालीमध्ये अचूक बिले तयार करून देयके हे वेळेत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. वेळापत्रकाप्रमाणेच देयके हे स्वीकारले जातील. त्याकरता स्वतः मुख्याध्यापक आणि लिपिक यांनी उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहे. तसेच शाळांनी आपल्या लेटरवर मंजूर, रिक्त तसेच पदनिहाय माहिती उपलब्ध करून द्यावी असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.